smell right. साजरीकरण केलं आणि तुम्ही शांत चित्र पाहिला त्याबद्दल आपले आभार मानतो विकास कापडे मोर सुंदर या ठिकाणी साजरा केला त्याबद्दल धन्यवाद म्हणायचं आहे का मला या हंगामामध्ये जवळजवळ या दोन तीन वर्षामध्ये मन सक्रिय आहे की नाही तुमचा आवाज पाहिजे मला

आणि जे बोलतो हा खरं करणारा दोष लक्षात घ्या परंतु एक गोष्टीला तुम्ही मान्य करायला पाहिजे तुम्हाला मला बघा मला सांगा कुवा दोन तीन वर्ष मध्ये फेमस आहे अनेक मनात अशा शक्तीवाल्याला तरास्ता करून सोडले गुवानी परंतु गोहानी मान्य केलं अगोदर आपलं स्वागत पत्र होत की माझा माझे व्हॅरायटी तुला माझ्या असेल साथविण्यात आल्यावर आमचा कार्यक्रम झाला होता त्याच्या अगोदर झाला होता गोवानी भट्ट होत्या छत्तीपुरामध्ये पाणी करत असताना बेटाकड टोपी पाहिजे आम्ही सुधारणा केली टोपी घालून आले बघा

बोला लवट लावूनच मी साडी लावली होती की नाही सांगा होती राशी ना, शब्द दिला की तिला हा वादाय माझा लक्षात घ्या तुम्हाला म्हणतात की मी लगवट लावून येतो

वर्षांपूर्वी मी गावालाच होतो हवालदार वांशी पाच पाच भूमिका करायचो नवानामध्ये मला काय फरक पडत नाही मी नवकाला बोलत आहे आणि ही नवकाला टिकवण्यासाठी मी काही करू शकतो बरोबर की नाही करू शकतो मावशी बनवू पण शकतो

हा तू लग्न गाव येतो गेलायचं तीन तारखेला तीन तारखेला पहिले गणपती विसर्जन झाला दुसऱ्या दिवशी जर तुम्ही लग्न गाव आलात ना तर एक हजार वेळ एक रुपयाचा बक्षीस तुम्हाला आणि सगळ्यांच्या समोर लोकसमोर सांगेल की बांधलं वाव

आता लगोडायची गरज होती बो तुम्हाला एक चार साधून देतो तुम्ही लगोड लावूया एक हजार एक कॅश पैसा हा पैसे घेतो असो त्यानंतर बोवा फोट वाटायचं बोला खूप सुंदर गड या ठिकाणी थोडक्या थोडक्यामध्ये बारीचं साधे कम करतोय बागा म्हणून म्हणून गणमदे कुछ गीत लगों पे सजते हैं में बजते हैं कुछ गीत से सजते है कुछ सांसों में बजते हैं हैं

इस उत्तला सासरवाई अब तू ही लगते करें तो वहाँ बाद पर ही बादूला है अब टाइम टेबल हुआ काउनी का दफ्तर चाया सनवाली बाऊगे उन्हीं मोटारगाड़ी काउनी का दफ्तर चाया सनवाल बाऊगे उन्हीं मोटारगाड़ी अब ये टू-व्हीलर हो चालना

काय करू शकत सकाळचे सुमारे चार वाजेपर्यंत भर पावसामध्ये एका लुगड्यानं व हजारो पब्लिकांना बाजू ठेवलं सापूच्या तळ्यावरती ही लुगड्यामध्ये दम आहे तेव्हा लक्षात ठेव तेव्हा लुगड्यामध्ये नाही तर विचार करू नको का तुला होड्या घ्यायला लागतील हा बघ रसिकाच्या मनापासून तिथून आलेलं पब्लिक कसं आहे बघा महाराष्ट्र नवनिर्माण सेना युवा सेना भाडू तुलसीपाडापाडा शाखा नंबर एकशे नऊ उपाध्यक्ष अध्यक्ष उपाध्यक्ष अध्यक्ष श्री संजय संगेल साहेब यांचकडून पाचशे एक रुपयाचा प्रार्थिक निघालेला आहे त्याचप्रमाणे आदरणीय अमय घडशी याच एक भावाच आलेलं आहे मला वेळ आम्ही घोषणापती घेत माफ करा पण त्यांची इच्छा आहे की कि किता प्रॉर्टकट झालं पाहिजे बघा यांच्याकडून सुद्धा पाचशे एकमेक आले बक्षीक तर धन्यवाद धन्यवाद बघा राव गीता प्रदिस लक्ष आलं रसिकर हो योगा योगा पप्पांच वडिलांच नाव विकास सकारा लांबोरे बुवा तुमच्या म्हणजे देवाची शपथ घेऊन सांगतो तुमच्या वडिलांना मी काही बोलत नाही लक्षात घ्या एक गीत गातोय तेव्हा मनाला लाव घेऊ नका ही विनंती आहे तुम्हाला बघा आज माझा झाला دوا قائم نه چوک ته کين کيسه

I will sing

सुख दुःख असो एकत्र यायचे एकमेकांना उपयोगी पडायचे परंतु आता गाव भावामध्ये राहिला नाही भाव भावामध्ये राहिला नाही म्हणून काय म्हणतो बघा साध्या सरळ पदाची होती माणसं सोडाची